सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, संपर्क 8803363738.
लेकीच्या वाढदिवसाच्या निमित्ताने लावली 100 झाडे, दरवर्षी होतोय वृक्षारोपणाचा सोहळा. झाडे लावा झाडे जगवा असं आपण पावसाळा आला की नियोजन करतो, पण बऱ्याचदा पुढे जाऊन आपण लावलेली झाडे जागेवर आहेत का नाही हे सुद्धा विसरून जातो. पण फक्त फोटो काढण्यासाठी झाडे न लावता या सर्वांच्या पुढे जाऊन आपल्या सावंतपूर गावचे युवा उद्योजक महेश उत्तम सावंत नळवाडे यांच्याकडून गेली 6 वर्ष झाली एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात येतोय. तो म्हणजे त्यांची मुलगी हेमा हिच्या जन्मापासून प्रत्येक वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी घराच्या परिसरात व सार्वजनिक ठिकाणी झाडे लावली जातात आणि त्यांचं संगोपन देखील काळजीपूर्वक केले जाते. या उपक्रमाच्या माध्यमातून आज रोजीपर्यंत किमान 30 झाडे लावण्यात आली आहेत आणि यावर्षी 5 जुलै रोजी 5 वाजता वाढदिवस साजरा करत असताना सर्व कुटुंब व मित्रपरिवार एकत्र येऊन 100 झाडे लावण्यात आली आहेत आणि पुढील काळात त्याचे योग्य ते संगोपन करण्यात येणार आहे. महेश सावंत यांच्या या उपक्रमामुळे सावंतपूर गावच्या वृक्ष संपदेत भर पडणार आहे. अशाच पद्धतीने प्रत्येक कुटुंबाने निर्णय घेऊन वृक्ष लागवड केली तर नक्कीच पुढे जाऊन स्वतःसाठी व गावासाठी खूप चांगल्या प्रकारचे वातावरण निर्माण होईल व मोठ्या प्रमाणात होणाऱ्या प्रदूषणापासून देखील दिलासा मिळेल. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.
नमस्कार, मी महेश उत्तम सावंत, राहणार सावंतपूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
मी प्रियांका महेश सावंत, तालुका राहणार सावंतपूर, तालुका पलूस, जिल्हा सांगली. आमची मुलगी हेमांगी महेश सावंत हिच्या जन्माच्या वेळी आम्ही 100 झाडांची लागण केली होती आणि ती ती चांगली वाढवली पण आणि आता ती 5 वर्षांची झाली आहे आणि आम्ही आता 100 झाडांची परत लागण केली आहे आणि असाच उपक्रम सगळ्यांनी आपल्या मुलांच्या वाढदिवसादिवशी करावा.
आणि झाडे लावा आणि झाडे जगवा.